नोटिफिकेशनवरती क्लिक केलं तर तुम्हाला रोज सगळ्यात अगोदर आपली नोटिफिकेशन पाहायला मिळेल. दामिनीच्या मनात देखील एक अनामिक भीती हुरहुर दाटून आली. तर माहीत नाही का, पण अनिलची ती थोड्या वेळापूर्वीचीच नजर आठवून उगाचच अंगावर काटा उभा राहत होता. काळजी जणू गोठून गेली होती तिची. त्याच्या नजरेतले भाव तिने बरोबर हेरले होते. आता त्याचाच तर विचार करून बिचारीच्या पोटात खड्डा पडला होता. अगदी अनिलपासून चार पावलं दूर होती ती की तिचं पाऊल अडखळतात जागीच थबकून जाते ती. तिथून हलकी नजर वर करून त्याच्याकडे बघते. मिलनाच्या रात्रीची जादू म्हणा की काय, नजरेला नजर भिडताच दोघांच्याही काळजात हालचाल होऊ लागते. एकाकी दोघांचीही हृदय जोरजोरात धडधडू लागत होती. उगाचच स्वतःलाच आवरण्याच्या नादात दामिनीचे श्वास आत्ताच वर खाली होऊ लागले होते. आणि समोर त्याच्या लाजऱ्या बुजऱ्या पाखराला बघून अनिल फार बेजार झाला होता. तसंच तिच्याकडे एकटक बघत तो दोन पावलं तिच्याकडे टाकतो आणि तिच्यासमोर हात करतो. दामिनी एकदा त्याच्याकडे तर एकदा त्याने पुढे केलेल्या हाताकडे बघते आणि लाजतच त्याच्या हातात स्वतःचा हात देते. तिने हातावर हात टेकवताच अनिल तिचा हात घट्ट स्वतःच्या हातात पकडतो आणि त्याची हातावर घट्ट झालेली पकड बघून दामिनी मात्र लाजून तिचं अंग आकसून घेते. समर्पण की बेला आई रे आई सजनी. तिच्याकडे बघून अनिल तिला रूममध्ये घेऊन जातो. तिला पुढे करतच तो तसेच हात मागे करत रूमचा दरवाजा बंद करून टाकतो आणि दरवाजाला टेकून दामिनीच्या प्रतिक्रियेची वाट बघू लागतो. तर दामिनी जागेवर उभी राहून पूर्ण रूमभर नजर फिरवत होती. मोगरा आणि गुलाबाच्या फुलांनी अनिलची पूर्ण रूम भरून टाकली होती. त्या फुलांचा सुगंध बेधुंद करणारा होता. तर त्याचनंतर हलकीशी डीम लाईट सुद्धा चालू होती. तर खिडकीतून वाहणारा मंद वारा पूर्ण अंगावर शहारे देऊन जात होता. पूर्ण रूममध्ये नजर फिरवून दामिनी अनिलकडे बघते तर तो तिच्याकडेच बघत होता. त्याचे ते पाणीदार डोळे आणि त्या नजरेत चढलेली नशा बघून दामिनी तिची नजर हलकी झुकवते. हे गुलाब आणि मोगरा एवढं सगळं का? दामिनी शब्दांची जुळवाजुळव करत असतेच की अनिल तिच्याकडे येत तिच्या हातातील पायाचा जार घेतो, शेजारच्या टेबलवर ठेवून देतो.
तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून अनिल तिला थोडा क्रॉस होऊन उभा राहतो. गुलाबाला परवानगीची गरज लागते आणि मोगरा त्याचा हक्क गाजवतो. अनिल तिच्या चेहऱ्याकडे बघत हळू आवाजात बोलतो. त्याचं बोलणं ऐकून दामिनी मात्र तिचे डोळे बंद करून श्वास रोखून धरते. आपसूक लाजून एका हाताने तिचा चेहरा झाकून घेते. आज मी गुलाब बनून तुला परवानगी मागतो, तू मात्र मोगरा बनून तुझा हक्क गाजव. अनिल तिच्या नजरेत खोलवर बघत बोलतो. किती सहज त्याने त्याच्या मनातले भाव तिच्या समोर मांडले होते, तेही शब्दात मांडले होते. दामिनी तर स्तब्ध झाली होती. पण क्षणात लाजून ती त्याच्या मिठीत शिरते. अनिल पण लगेच तिच्या भोवती त्याचे हात घट्ट करतो. मला परवानगी आहे ना, दामिनी म्हणते. तिच्या कानावर हलकी फुंकर मारत अनिल परत तिला बोलतो. हलका आवाज कातर झाला होता त्याचा. तशी दामिनी त्याच्या शर्टची तिच्या हाताची पकड घट्ट करते आणि तशीच त्याच्या मिठीत पकडून हलकीच मान वर खाली हलवते. आता तर तिचे डोळे पण भरून आले होते. मिल ही गई वो खुशी थी जो हमारे भाग की, अग्निपरीक्षा देके पाई रात के सुहाग की. तिचा होकार मिळताच अनिल तिच्या खांद्यावर ओठ टेकवतो. त्याच्या ओठांचा नाजूक स्पर्श खांद्यावर जाणवताच दामिनी तिचा खांदा आकसून घेते. अनिल तिच्याकडे बघतो तर तिच्या गालांवर आता हलकंसं हसू होतं, तर पूर्ण चेहरा लाजेमुळे लाल झाला होता. त्याच्या स्पर्शाची जादू आता तिच्यावर अगदी सहज व्हायची हे अनिल जाणून होता. तसं आता अजून वेळ न दवडता तो तिला स्वतःच्या हातांवर उचलून घेतो आणि बेडकडे जातो. अलगद तिची पाठ बेडवर टेकवतो. अनिल तिच्या नजरेत खोलवर बघत तिच्या कपाळावर ओठ टेकवतो तसं दामिनीचे डोळे आपोआप मिटले जातात. अनिल मात्र एक पायरी चढू लागला होता. कसलीच घाई नव्हती त्याला. सगळं काही हळुवारपणे हाताळत होता तो. तो बोलल्याप्रमाणे हळूहळू दामिनीला स्वतःच्या प्रेमरूपी रंगात रंगवत चालला होता. पण माहीत नाही का? तिच्या ओठांपर्यंत पोहोचताच तो थोडा घाबरतो. तिला कसल्याही प्रकारे हर्ट करता येत नव्हतं त्याला. त्याच्या पाखराला जपायचं होतं त्याला. म्हणून कदाचित आता पुढची पायरी चढताना डगमगलं होतं त्याचं पाऊल. पण दामिनीने मात्र क्षणात त्याच्यात झालेला बदल डोळे बंद असून देखील बरोबर हेरला होता. त्याचे वाढलेले श्वास जे तिच्या चेहऱ्यावर धडकत होते, त्या उष्ण श्वासामध्ये त्याला वाटत असलेली भीतीची लहर दामिनीने बरोबर हेरली होती. हलकेच डोळे उघडून ती त्याच्याकडे बघते.
तर तो डोळे बंद करून मोठं मोठं श्वास घेत होता. किंचित त्याच्या शरीराची होणारी थरथर तिला जाणवत होती. त्याच्याकडे बघत मग दामिनीचा पुढाकार घेते आणि स्वतःची मान वर उचलून त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. तिच्या नाजूक ओठांच्या स्पर्शाने अनिल थोड्या वेळासाठी गोठून जातो. पण हळूवार त्याच्या ओठात मिसळत जाणारा तिचा ओठांचा गोडवा आता त्याला पण स्वस्थ बसू देत नव्हता. तसा तो एक हात बाजूला करून बेडच्या बाजूला असलेली एक रस्सी खाली खेचतो तर बेडच्या बाजूने सफेद पडदे खाली पडतात आणि दुसऱ्या क्षणी तो तिच्या हातांवर त्याच्या हाताची पकड घट्ट करतो. समर्पण की बेला, आई रे आई सजनी, आई रे बिना अब रह नहीं पाई सजनी. अनिल आणि दामिनी मात्र आता सगळं काही विसरून एकमेकांच्या स्पर्शात स्वतःला विसरून जातात. ना जगाची फिकर, ना मनात कसली तिढी. आज एकमेकांवर वेड्यासारखं प्रेम करणारे दोघं जीवजन्मोसाठी एक झाले होते. अनिल बोलला तसं झालं होतं. त्याने गुलाब बनून परवानगी मागितली होती, पण दामिनीने मात्र मोगरा बनून तिचा हक्क त्याच्यावर गाजवला होता. जो हक्क अनिलने स्वतः तिला दिला होता. अनअपेक्षित जुळलेली त्यांची लग्नगाठ. अनिलने मात्र नव्याने त्यांचं नातं सुरू केलं होतं. त्यांच्या पाखराच्या आयुष्यात नव्याने रंग भरले होते त्याने. त्याच्या प्रेमाचे रंग. त्याच्या याच प्रेमाचा असर आज दामिनीच्या तणावावर आणि मनावर सुद्धा अगदी गडद झाला होता. ती तर थकून झोपी गेली होती, पण अनिल तो अजून पण त्याच्या पाखराकडेच टक लावून बघत होता. त्या थोड्याशा उजेडात पण त्याला तिचा चेहरा स्पष्ट दिसून येत होता आणि तिच्या चेहऱ्यावर पसरलेलं समाधान. आहा, हाच तर खरा सुकून होता त्याचा. तिचा चेहरा आनंदाने आणि समाधानाने उजळून निघाला होता. तिच्या चेहऱ्याकडे बघत दामिनी हलकेच तिच्या डोळ्यांवर आलेल्या केसांच्या बटा तिच्या कानामागे सारते आणि अलगद तिच्या कपाळावर मोठा ओठ टेकवते. काहीही नसलं तरी चालेल, पण तुझी साथ मला आयुष्यभरासाठी हवी आहे दामिनी, कारण तुला गमावणं आता परवडणार नाही मला. हलकेच तिच्या गालावर हात फिरवत अनिल तिच्या चेहऱ्यावर नजर फिरवत बोलतो आणि तसंच तिला मिठीत ओढत डोळे बंद करतो. दामिनी सुद्धा झोपेतच त्याला बिलगते. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिलला उशिराच जाग येते. डोळे चोळत तो बेडवरून उठून बसतो. बेडची अवस्था बघून त्याच्या डोळ्यासमोर कालची रात्र येऊन जाते. तसं त्याच्या गालांवर भलं मोठं हसू पसरतं आणि क्षणात दामिनीचा चेहरा डोळ्यांसमोर येऊन उभा राहतो.
आज त्याला प्रकर्षाने तिला बघायची इच्छा झाली होती. कारण तशी त्याची नजर दामिनीला रूमभर शोधू लागते, पण ती त्याला रूमभर कुठेच दिसली नाही. कदाचित ती उरकून लवकर बाहेर गेली असेल असा विचार करून तो पण उठून बाहेर निघून जातो. आणि त्याचनंतर इकडे बाहेर व्हरांड्यात यादवांच्या तिन्ही सुना तयार होऊन भाजी नीट करत बसल्या होत्या. बाजूलाच आजी त्यांच्या खुर्चीवर बसून त्यांचे रोजचं काम गजरा करत बसल्या होत्या. तर गोदावरी आणि सुषमा काकी हॉलमध्ये बसून लावण्यात आलेले पोशाख आहेर व्यवस्थित ठेवण्यात मग्न झालेल्या होत्या. मस्त गप्पा मारत भाजी नीट करत असताना कोमलला चांगली जांभळी येते आणि नेमकी ती जांभळी दामिनी बघते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.